नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे सर्वांचे मनपूर्वक स्वागत. या आधीच्या तासाला आपण महाराष्ट्रावरूनी टाक ओवाळून काया या कवितेची प्रस्तावना आणि थोडक्यात आशय पाहिला. आज आपण या कवितेची थोडक्यात माहिती पाहणार आहोत. अण्णाभाऊ साठे यांनी लिहिलेली ही कविता म्हणजे पोवाडा हा काव्यप्रकार आहे. त्या पोवाड्याचा अर्थ आपण पाहूयात. पहा, कंबर बांधून उठ घाव झेलाया, महाराष्ट्रावरुनी टाक ओवाळून काया. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीच्या वेळी मराठी मनाला जागृत करण्यासाठी अण्णाभाऊ साठे या लोकशाहिरांनी महाराष्ट्राची थोरवी सांगणारं हे गाणं किंवा हा पोवाडा लिहिलेला आहे. अतिशय ओघवत्या लोकभाषेतून त्यांनी या पोवाड्यामध्ये महाराष्ट्राचा गौरव केलेला आहे आणि संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनासाठी मराठी मनाला जागृत करताना लोकशाहीर म्हणतात, कंबर कसून तयार हो, म्हणजे दृढ निश्चय करून तू तयार हो, घाव झेलायला उठ, या प्रिय महाराष्ट्रासाठी तुझं सर्वस्व अर्पण कर किंवा तुझा जीव कुर्बान कर, असं लोकशाहीर म्हणतात. पुढचं कडवं पहा. महाराष्ट्र मंदिरापुढती पाजळे याशीची ज्योती, सुवर्णधरा खालती नील अंबर भरले वरती, गड पुढे पोवाडे गाती भूषवी तिला महारथी, तो अरबी सागर लागे जयाचे पाया, महाराष्ट्रावरुनी टाक ओवाळून काया. पाजळे म्हणजे काय? जळत आहे, तेवत आहे. याशीची ज्योती म्हणजे यशाची ज्योत. सुवर्ण म्हणजे सोने, धरा म्हणजे धरती, धरणी, अंबर आकाश, भूषवी म्हणजे सजवतात किंवा भूषवतात, महारथी म्हणजे थोर देशभक्त, सागर म्हणजे समुद्र. पाहता, या महाराष्ट्रारूपी मंदिरापुढे यशाची ज्योत जळत आहे, सोन्याची धरती खाली आहे. महाराष्ट्र म्हणजे नररत्नांची खाण आहे आणि अतिशय कसदार अशी जमीन महाराष्ट्राची आहे. त्यातून जे काही पीक येतं आहे ते जणू काही पीक पिकतं म्हणजे जणू काही या मातीतून सोनंच पिकतं आहे. म्हणून लोकशाहीर म्हणतात की सुवर्णधरा खालती नील अंबर भरले वरती, आणि वर निळे आकाश भरलेले आहे. सर्व किल्ले, गड किल्ले महाराष्ट्राच्या यशाचे पोवाडे गात आहेत. या महाराष्ट्राच्या भूमीला रथी महारथी म्हणजेच थोर देशभक्तांनी सजवले आहे.
या महाराष्ट्र भूमीच्या चरणापाशी अरबी समुद्र वंदन करत आहे आणि अशा या प्रिय महाराष्ट्रासाठी तू आपला जीव ओवाळून टाक, आपली काया ओवाळून टाक, आपलं सर्वस्व अर्पण कर, असं लोकशाहीर म्हणतात. म्हणजे या पहिल्या कडव्यामध्ये महाराष्ट्राची सांस्कृतिक वैशिष्ट्ये कवींनी सांगितलेली आहेत. काय आहे सांस्कृतिक वैशिष्ट्ये? तर यशाची ज्योत पाजळत ठेवणारे मंदिर, सोन्याची धरती खाली आणि निळे आकाश वरती, नंतर महारथींनी भूषवलेली, किल्ले गड जिचे पोवाडे गातात अशी महाराष्ट्राची धरती आहे आणि अरबी समुद्र महाराष्ट्राच्या भूमीचे चरणधूत आहे. ही महाराष्ट्राची सांस्कृतिक वैशिष्ट्ये या पहिल्या कडव्यात सांगितलेली आहेत. आता दुसरं पहा. दुसऱ्या कडव्यामध्ये महाराष्ट्र भूमीतील व्यक्तिवैशिष्ट्य कवींनी सांगितलेली आहे. पहा दुसरं कडवं. ही मायभूमी धीरांची, शासनकर्त्या वीरांची, घामाची आणि श्रमाची, खुरप्याची आणि दोरीची, संतांची शाहिरांची, त्यागाच्या तलवारीची, स्मरून धुरंधर आता त्या शिवराया, महाराष्ट्रावरूनी टाक ओवाळून काया. ही जी महाराष्ट्रभूमी आहे, धीरांची म्हणजे काय, शूरांची आहे, शासन करते, राज्य करते. त्याग म्हणजे काय, निस्वार्थीपणे सर्व सोडून देणे. श्रम म्हणजे कष्ट. खुरपं दोरी ही शेतकऱ्याची शस्त्र आहेत. शाहीर म्हणजे पोवाडे गाणारे, त्यांना शाहीर असं म्हणतात. स्मरण करणं म्हणजे आठवणे. धुरंधर म्हणजे कुशल किंवा तरबेज. पहा, या दुसऱ्या चरणामध्ये शाहीर महाराष्ट्रातील व्यक्तिवैशिष्ट्य सांगतात की ही जी माझी मातृभूमी आहे, महाराष्ट्र मातृभूमी, ही धैर्यवंतांची आहे, वीर राज्यकर्त्यांची आहे. घाम गाळून कष्टाने आपण या भूमीचं रक्षण केलेलं आहे. ही महाराष्ट्रभूमी शेतकऱ्यांच्या खुरप्याची आणि दोरीची आहे. ही महाराष्ट्रभूमी संतांची आहे, शाहिरांची भूमी आहे. अनेक थोर संत महाराष्ट्राच्या या भूमीमध्ये होऊन गेलेले आहेत, अनेक शाहीर होऊन गेलेले आहेत आणि इथे अनेक देशभक्तांनी त्याग आणि बलिदान करून ही महाराष्ट्राची भूमी अखंड राखलेली आहे. ज्या महाराष्ट्राच्या भूमीवर छत्रपती शिवाजी महाराजांनी अधिराज्य निर्माण केलं, शून्यातून हिंदवी स्वराज्य निर्माण केलं, त्या धुरंधर, कुशल, तरबेज अशा वीर शिवरायांचं कर्तृत्व तू आठव आणि अशा या महान महाराष्ट्रासाठी तू आपल्या प्राणाची आहुती दे, आपलं सर्वस्व अर्पण कर, असं लोकशाहीर इथे म्हणतात.
या दुसऱ्या कडव्यामध्ये कोणकोणती व्यक्तिवैशिष्ट्ये आलेली आहेत? तर धैर्यवंत शासनकर्ते वीर, नंतर श्रम करणारे शेतकरी, संत, शाहीर, धुरंधर श्री छत्रपती शिवराय ही महाराष्ट्रभूमीतील व्यक्तिवैशिष्ट्ये आलेली आहेत. अशा प्रकारे पहिल्या दोन या चरणामध्ये महाराष्ट्राची जी काही बलस्थानं आहेत, शक्तिस्थानं आहेत, ती त्याचं वर्णन म्हणजेच थोडक्यात महाराष्ट्राची महती लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी या दोन चरणामध्ये गायलेली आहे. पुढचं पहा तिसरं कडवं. पहा पर्व पातले आजचे संयुक्त महाराष्ट्राचे, साकार स्वप्न करण्याचे करी कंकण बांधून साचे, पर्वत उलथून यत्नाचे सांधूया खंड कित्याचे, या सत्यास्तव मैदानी शिंग फुंकाया, महाराष्ट्रावरूनी टाक ओवाळून काया. पर्व म्हणजे विशिष्ट कालखंड, पातले म्हणजे सुरू झाले, स्वप्न साकार करणे, स्वप्न पूर्ण करणे, करी कंकण बांधणे म्हणजे प्रतिज्ञा करणे, शपथ घेणे, साचे म्हणजे खरे, प्रयत्नांचे परत उलथणे म्हणजे काय, प्रयत्नांची पराकाष्ठा करणे, सांधू सांधणे म्हणजे जोडणे, खंड म्हणजे तुकडे, सत्यास्तव सत्यासाठी, खरेपणासाठी. आज संयुक्त महाराष्ट्राचे पर्व सुरू झाले आहे, म्हणजे मुंबईसह महाराष्ट्र झालाच पाहिजे हे संयुक्त महाराष्ट्र चळवळीचे ब्रीदवाक्य होते. मग या संयुक्त महाराष्ट्राचे पर्व आज सुरू झाले आहे आणि आपल्या या संयुक्त महाराष्ट्राचे स्वप्न साकार करण्यासाठी आपण शपथ घेऊन खरोखर सज्ज झालेलो आहोत. आपण प्रयत्नांची पराकाष्ठा करून महाराष्ट्राचे खंड म्हणजेच तुकडे तुकडे जोडून तो एकसंध असा अखंड आपण महाराष्ट्र राखूया. आणि हेच सत्य आहे की महाराष्ट्राचे खंड जोडून आपल्याला तो अखंड ठेवायचा आहे आणि याच सत्यासाठी मैदानात आपल्याला शिंग फुंकायचे म्हणजे संग्राम सुरू करायचा आहे आणि त्यासाठी आता आपण रणशिंग फुंकले आहे. आणि म्हणून या संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये तू सामील हो आणि या महाराष्ट्रासाठी आपलं सर्वस्व अर्पण कर, महाराष्ट्रावरून आपला जीव कुर्बान कर असे लोकशाहीर म्हणतात. पुढचं कडवं पहा. धर ध्वजा करी ऐक्याची, मनीषा जी महाराष्ट्राची, पाऊले टाक हिमतीची, कणखर जणू पोलादाची, घे आण स्वातंत्र्याची, महाराष्ट्रास्तव लढण्याची, उपकार फेडुनी जन्मभूमीचे जाया, महाराष्ट्रावरूनी टाक ओवाळून काया. ध्वज म्हणजे पताका, निशाण, करी कर म्हणजे हात, करी म्हणजे हातात, ऐक्याची एकात्मतेची, मनीषा म्हणजे मनातली इच्छा, कणखर मजबूत, हिम्मत म्हणजे धैर्य, आण शपथ, महाराष्ट्रास्तव महाराष्ट्रासाठी. बरोबर. आता या महाराष्ट्राच्या इच्छेसाठी की महाराष्ट्राचीच इच्छा आहे की संयुक्त महाराष्ट्र हे निर्माण झालं पाहिजे, मुंबईसह महाराष्ट्र निर्माण झाला पाहिजे, ही महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीच्या मनातली इच्छा आहे. आणि म्हणून महाराष्ट्राच्या या इच्छेसाठी हातात ऐक्याचा झेंडा घे, एकजुटीचा झेंडा घे, हिमतीने जिद्दीने कणखर पावलं टाक, पोलादासारखी मजबूत कणखर पावले तू टाक, महाराष्ट्रासाठी लढा करण्याची स्वातंत्र्याची शपथ घे, या जन्मभूमीचे उपकार फेडण्यासाठी तू तयार राहा. उपकार फेडूनी जन्मभूमीचे जाया, म्हणजे ही महाराष्ट्र ही आपली जन्मभूमी आहे. आपण ज्या भूमीत जन्मतो त्या जन्मभूमीचे आपल्यावर उपकार असतात, तिचे उपकार फेडून जाण्यासाठी किंवा उपकार फेडण्यासाठी आपण तयार झालं पाहिजे. महाराष्ट्राच्या मराठी मनाला उद्देशून लोकशाहीर म्हणतात की या जन्मभूमीचे उपकार फेडण्यासाठी तू सिद्ध हो, या प्रिय महाराष्ट्रासाठी, या महाराष्ट्रभूमीवर आपली काया तू ओवाळून टाक, बलिदान दे. संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी किंवा या चळवळीमध्ये मराठी मनाला किंवा मराठी माणसाला जागृत करण्यासाठी अण्णाभाऊ साठे यांनी मराठी माणसाला, मराठी मनाला सांगितलेलं आहे की तू या महाराष्ट्रावरून आपली काया ओवाळून टाक. काया म्हणजे शरीर, म्हणजेच तू आपलं सर्वस्व अर्पण कर, असं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे म्हणतात.